नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat डॉट कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातला बुलडोझर महाराष्ट्रातही चालला, पण पहिल्याच दिवशी त्याच्यावरती बडगा आला. एका प्रकरणामध्ये म्हणजेच मालवण सिंधुदुर्गातल्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाकडनं नोटीस आली आणि उत्तर देण्यास भाग पाडलेला आहे. तर दुसरं प्रकरण जे नागपूर हिंसाचाराच्या किंवा दंगलीच्या पार्श्वभूमीवरती काल नागपुरात जे पाडकाम झालं, निम्म का पाडकाम किंवा बांधकाम जमीनदोस्त केल्यानंतर नागपूर खंडपीठानं मुंबई हायकोर्टाच्या नोटीस बजावून त्याला अंतरिम स्थगिती दिली आणि विचारणा केली की खरंच हे कायद्यात बसतंय का. सर्वोच्च न्यायालय अर्थात सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन स्पष्ट असताना अशी कृती ही एकतर्फी किंवा पक्षपातीपणे वाटत नाही का, आणि हिंसाचाराचे आरोपी हे भारतीय नागरिक नाहीत का, असे अनेक सवाल विचारलेले आहेत. आणि त्यामुळं योगी आदित्यनाथ यांचा जो बुलडोझर फॉर्म्युला होता तो महाराष्ट्रात कोर्टाच्या बडग्यामुळं काहीसा चालत नाहीये किंवा चालला नाहीये. म्हणूनच आपण चर्चा करतोय की खरंच बुलडोझर कारवाई जी आहे ती पक्षपातीपणाची असते का? असेल तर न्यायालयानं काल दोन्ही प्रकरणांमध्ये एकीकडं हायकोर्ट आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्ट यांनी जे बडगे उगारलेले आहेत ते योग्य आहेत का? आपल्या सोबत ज्येष्ठ पत्रकार लोकमत नागपूरचे संपादक श्रीमंत माने आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट धनराज वंजारी आहेत. मी जाणीवपूर्वक ॲडव्होकेट धनराज वंजारी यांच्याकडे जातो. ॲडव्होकेट धनराज वंजारी, अनेक वेळा असं होतं की महापालिका किंवा नगरपालिका पाडकाम किंवा बांधकाम जमीनदोस्त करणे जे बेकायदेशीर आहे त्यामध्ये कारवाई करतो. अगदी अलीकडे जे आरोपी आहेत, मग ते दंगलीतले असतील किंवा अन्य प्रकरणातले आरोपी असतील, त्यांची सुद्धा संपत्ती अशा पद्धतीनं पाडकाम करण्याची मोहीम ही ठिकठिकाणची महापालिका किंवा नगरपालिका करते आणि पोलीस प्रशासन ती करायला लावतं, असंही असतं. पण जो मुख्य निर्णय आहे बांधकाम पाडकामाचा तो वरिष्ठ पातळीवर, अर्थात ती सरकारची धोरणात्मक भूमिका असते म्हणून ते होतं असंही बोललं जातं. काल जे नागपूर खंडपीठाने खास करून सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सचा विचार करून हे विचारलंय की हे योग्य आहे का, खरंच अशा पद्धतीनं जे आरोपी आहेत मग ते हिंसाचारातले का आरोपी असेना, ते देशाचे नागरिक नाहीत का, ही तुमची कारवाई पक्षपाती नाही का, तुमचं म्हणणं काय?
नाही, या देशामध्ये जोपर्यंत संविधान योग्य आहे आणि संविधान जिवंत आहे तोपर्यंत नागपूर खंडपीठ मुंबई हायकोर्टाचं आणि सुप्रीम कोर्ट यांचे निर्णय हे बरोबरच आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला त्यावेळी युपी, एमपी आणि राजस्थान या तीन राज्यातले अशा प्रकारची बुलडोझर फिलॉसॉफी पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या समोर आली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मिनिमम पंधरा दिवसाची नोटीस ही आवश्यक आहे. दुसरं, अकाउंटेबिलिटी ऑफ सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन असा शब्द वापरलाय, म्हणजे नागरी प्रशासनाची काय जबाबदारी होती त्याचंही निर्धारण व्हावं असे स्पष्ट आदेश आहे. आता Nagpur municipal corporation N M C ला हे अवैध बांधकाम होतंय किंवा अवैध बांधकाम झालंय याची उपरती तो फहीम खान दहशतवादाच्या एनआयएच्या गुन्ह्यामध्ये अटक झाला, दंगलीतून बांगलादेश कनेक्शन आणि I P तेव्हाच झाली, त्याच्या आधी हे कळलंच नाही. त्यांचा व्हिजिलन्स स्क्वॉड काय करत होता, संबंधित वार्ड ऑफिसर काय करत होता, संबंधित असिस्टंट कमिशनर काय करत होता, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर त्या भागातले काय करत होते. म्हणजे फहीम खानला जर अशा प्रकारे अटक झाली नसती आणि त्याचे दहशतवादी धागेदोरे जर झाले नसते तर ते बांधकाम वैध होतं असं म्हणणं आहे का? आणि म्हणून या ठिकाणी नागपूर खंडपीठाने जो स्थगिती आदेश दिला असेल, मी तर म्हणतो कायद्याचं आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तो दिलेला आहे आणि कुठेतरी मुसक्या आवळल्या आहे सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशनच्या. बेसिकली हा पोलिसांचा आदेश नसतो, हा म्युनिसिपल कमिशनरचा आदेश असतो. आणि म्हणून कोर्टाने सांगितलंय की म्युनिसिपल कमिशनर आणि चीफ सेक्रेटरी ऑफ महाराष्ट्र ह्यांना उत्तर द्यायचं आहे. आता जे काही चौदा तारखेला ते आहे त्यांना ह्यांना उत्तर द्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी असा आहे की हे अवैध बांधकाम खऱ्या अर्थाने तुम्हाला बुलडोझर फिलॉसॉफी जर राबवायची असेल तर ज्यांच्या निष्काळजीपणामुळे हे घडलं त्यांच्यावर पहिला बुलडोझर फिरवला पाहिजे आणि पहिलं कारण विचारलं पाहिजे राज्य त्या म्युनिसिपल ऑथॉरिटीला की हे अवैध बांधकाम तुमच्या निगराणीमध्ये झालंच कसं हो, तुमचं व्हिजिलन्स काय करत होता? ऍक्शन पहिला त्या ऑथॉरिटीजवर झाली पाहिजे. म्युनिसिपालिटीचे एनएमसीचे अधिकारी याला जबाबदार धरले गेले पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाने अकाउंटेबिलिटी ऑफ सिव्हिक ऍडमिनिस्ट्रेशन हा शब्द वापरलाय. मी एकंदर न्यायालयाच्या या निवाड्याचं म्हणजे स्तुती करतो. हा चांगला निवाडा दिलेला आहे आणि कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेशनच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं हा एकंदर प्रकार घडलेला आहे, त्याचा विचार झाला पाहिजे.
आपल्यासोबत श्रीमंत माने सर सुद्धा आहेत नागपूरहून. श्रीमंत माने सर, नागपूरची दंगल कुठल्या पार्श्वभूमीवर झाली, का झाली, त्याचा तपास सुरू असताना तपास वेगानं झाला, पण दंगल जेव्हा घडली तेव्हा नागपूर पोलिसांच्या मर्यादा ह्या उघड्या पडल्या आणि मग त्याला झाकण्यासाठी असेल किंवा एक पब्लिकली मेसेज देण्यासाठी असेल म्हणून कालची बुलडोजर मोहीम नागपुरात राबवली गेली. काही अवैध बांधकाम होतं म्हणतात ते पाडलं गेलं आणि दुसरं बांधकाम अर्धवट राहिलं, कारण तेवढ्यात नागपूर खंडपीठाच्या मुंबई हायकोर्टाच्या ही अंतरिम स्थगिती आली आणि नोटीस बजावली गेली. तर एकूणच या सबंध प्रकरणामध्ये अनेक वेळा ज्या बाबी छापून येतात, ज्या सांगितल्या जातात त्या महत्वाच्या असतात, पण ज्या बाबी सांगितल्या जात नाहीत किंवा त्या छापून येत नाहीत त्याही तेवढ्याच महत्वाच्या असतात. तर what is your take?
एकतर ही नागपूरमधली जी दंगल ज्याला म्हणतोय आपण, जो हिंसाचार झाला तर तो कुठल्या बॅकग्राऊंडवर झाला हे आपण पाहू, म्हणजे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे गेल्या सोमवारी ज्या वेळेला औरंगजेबाची कबर उखडून टाका या मागणीसाठी ज्या वेळेला आंदोलन झालं आणि त्या आंदोलनादरम्यान त्या कबरीचे जे प्रतिकात्मक दहन झालं, तर ते त्याच्यानंतर असा एक मेसेज गेला किंवा अशी एक अफवा पसरली किंवा त्याचे फोटो वगैरे पाहिल्यानंतर लोकांना असं वाटलं की असं म्हटलं जातं किंवा असा आरोप केला जातो की ती ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यावरती टाकली जाणारी जी चादर आहे किंवा तिथं जी विकली जाते तर ती चादर होती. आणि त्याच्यामुळं काय झालं की लोकांमध्ये मेसेज गेला, भावना दुखावल्या आणि संध्याकाळी वेगवेगळ्या ठिकाणी मॉब जमा झाला. विशेषतः हा जो मध्य नागपूरचा जो भाग आहे अत्यंत सेन्सिटिव्ह आणि त्याचबरोबर खूप कंजेस्टेड आहे, गल्ल्या छोट्या छोट्या आहेत, जुनं शहर आहे ते आणि तिथं मिक्स वस्ती आहे, म्हणजे असं नाही आहे की पूर्णपणे एकाच समाजाची वस्ती आहे. तर तिथं मग तो हिंसाचाराचा उद्रेक झाला. या दरम्यान मला असं वाटतं की जे काही तास गेले त्या तासांमध्ये अशी काही प्रतिक्रिया उमटू शकते याचा अंदाज थोडासा यायला पाहिजे होता प्रशासनाला, विशेषतः त्यांचा जो काही इंटेलिजन्स सिस्टीम आहे त्याला, आणि तो आला नाही. आणि ते प्रकरण गंभीर यासाठी बनलं की पोलीस उपायुक्त दर्जाचे I P S असे तीन पोलीस अधिकारी ते दंगल शमवायला ज्यावेळेला गेले त्यावेळेला त्यांच्यावरती हल्ला झाला, ते जखमी झाले आणि त्यामुळे ते प्रकरण गंभीर बनलं. तर हे याच्यानंतर जी कारवाई झाली तर मला असं वाटतंय की ही जी सुरुवातीला ते प्रतिकात्मक दहन करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती जर व्यवस्थित पोहोचवली गेली असेल तर कदाचित संध्याकाळी तो मॉब जमा झाला नसता. आणि त्यानंतर आता इतके दिवस, जवळपास आठवडाभर, एक पाच सहा दिवस शहराच्या जवळपास अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हद्दीमध्ये म्हणजे दहा पोलीस ठाण्यांच्या पूर्ण हद्द आणि अकराव्या पोलीस ठाण्याच्या अंशतः काही भागामध्ये असे संचारबंदी लावली गेली. शेवटच्या दोन दिवसात ती उठवली आणि परवा दुपारी ती पूर्णपणे उठवण्यात आली. याच्यामध्ये हे जे फहीम खान नावाचं जे प्रकरण समोर आलं ना, तर ते तो एका राजकीय पक्षाचा शहराध्यक्ष आहे, नंतर त्याच्या पक्षाच्या कार्य-, कार्यकारी अध्यक्षाला पण अटक करण्यात आली. तर हे जणू काही एक खूप मोठा म्हणजे त्याच्या मागच्या आता ते तपासाचा भाग आहे की बांगलादेशमधून पण त्या हिंसाचाराला चिथावणी दिली गेली का आणि बाकी सगळ्या गोष्टी. परंतु फहीम खान हे एक कॅरेक्टर त्यानंतर समोर आलं आणि मग सगळ्यांचं लक्ष जे आहे हे फहीम खानवरती गेलं आणि मग या पार्श्वभूमीवरती मग आम्ही खूप मोठी कारवाई फहीम खान विरुद्ध करतो आहे, हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे असं म्हणून ही कालची बुलडोजरची कारवाई करण्यात आली.
हम्म. येस.
याच्यात एक एक दोन जे ज्याला आपण मतमतांतर म्हणतो, डिफरन्स ऑफ ओपिनियन म्हणतो, तो एक तर पहिल्यांदा सांगितलं गेलं की ते दंगेखोर जे होते ते सगळे बाहेरून आलेले होते, पण नंतर पोलीस आयुक्तांनी स्वतः सांगितलं की नाही, हे स्थानिकच मंडळी होती. आता नागपूर शहराच्या, आता हे विस्तारणारं शहर आहे, शहराच्या दुसऱ्या भागातून या भागात जर कोण लोक आले असेल तर त्यांना बाहेरच्या नाही म्हणू शकत आपण. हा एक भाग झाला. दुसरा एक पोलिसांच्या एफ I R मध्येच या पद्धतीची नोंद आहे की एका महिला पोलीस कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केलं गेलं आणि मग तो त्याच्यावरून पण गुन्हा दाखल झाला. परवा मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अशी काही घटना घडलेली. तर हे जे आहे या पद्धतीच्या नोंदींमधली जी तफावत आहे तर ही थोडीशी गोंधळाचं वातावरण म्हणजे त्याच्याकडे बोट दाखवते आणि या एकूण प्रकरणाचं गांभीर्य सुद्धा वाढवते किंवा हे तुम्ही खूप कॅज्युअली घेतलंय का अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. आणि त्यामुळे हे जे आहे फहीम खान, मग त्याच्या पक्षाचा अध्यक्ष, हे सिलेक्टेड एक दोन चार लोक जे आहेत त्यांच्यावरतीच हे सगळं मार्क करून न्यायचं आणि त्याच्या मागचा हा जो काही एक पार्शियल फेल्युअर ज्याला आपण म्हणू शकतो इंटेलिजन्स मधला, पोलिसिंग मधला, आता वंजारी साहेब इथं बसले ते त्याच्यावर जास्त तपशिलाने बोलतील, परंतु हा जो एक पार्शियल फेल्युअर आहे तो फेल्युअर कुठेतरी झाकायचा प्रयत्न होतोय का, हा हा एक भाग आहे.
हम्म.
आणि आता जो महानगरपालिकेचा जो आहे तो मात्र म्हणजे ज्या पद्धतीनं हायकोर्टाने त्यांना फटकारलेला आहे, हाय हँडेडनेस त्याच्यामधला जो आहे हा पक्षपातीपणा अशा पद्धतीनं कसं काय, आणि कसं आहे की त्या फहीम ती जी ती बिल्डिंग तुम्ही तर ते अंशतः पाडलं म्हटलं, पण त्यांनी तीन तासामध्ये ती जी दोन माळ्याची बिल्डिंग आहे ती पूर्ण पाडलेली आहे. बरं, ज्या संजय बाग कॉलनीमध्ये ते सगळं घर आहे तर तिथं इतके अवैध बांधकाम आहेत की मुळात त्या कॉलनीचा कुठला भाग वैध आहे इतकं शोधावं लागेल अशा पद्धतीची स्थिती आहे.
हम्म.
तर मग याच्यासाठी महानगरपालिका काय करते, याच्यासाठी महानगरपालिकेचं प्रशासन काय करतं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि तुम्ही अशा पद्धतीने केवळ गुन्ह्यामध्ये आरोपी झाल्यानंतर लगेच मग त्याच्या अवैध बांधकामापासून सगळ्या गोष्टींचा विचार करायचा, हे थोडंसं हाफ हार्टेड पण आहे, हे हाय हँडेडनेस पण आहे आणि हे पार्सलिटी आहे, त्याच्यामध्ये पक्षपाती पण आहे. आणि त्यामुळे आपण म्हणजे कायदाप्रेमी नागरिक, शांतताप्रेमी नागरिक, आपण याच्याबद्दल थोडंसं अधिक तपशिलात विचार करायला पाहिजे की हे असं का होत आहे, कारण हे म्हणजे राजकीय नेत्यांना हे खूप आवडता विषय आहे, बुलडोजर आणि बाकी सगळ्या गोष्टी. ते आपण उत्तर प्रदेशात पाहिलं, त्याची लगेच कॉपी शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री होते त्यांनी मध्य प्रदेशात केली, मग त्याची कॉपी लगेच राजस्थानमध्ये पण करण्यात आली. आणि हे असं काही नाहीये की हे फक्त भारतीय जनता पक्षाच्या लोकांनाच हे आवडतं, असं काही नाहीये. विरोधी पक्षातले सत्ताधारी असतील तर त्यांना त्यांचे त्यांच्या वोट बँक ज्या आहेत त्या वोट बँक्स व्यवस्थित शाबूत ठेवण्यासाठी या पद्धतीच्या गोष्टी त्यांना कराव्याशा वाटतात. आणि त्यामुळं हे अर्धवट अशा पद्धतीचा विचार करून जे काही केलं तर त्याला हायकोर्टाने फटकारलाय.
येस ॲडव्होकेट धनराज वंजारी, मी थोडं स्ट्रेट जातोय आणि तुम्हाला तो प्रश्न मी विचारू शकतो. बघा, काल नागपूर खंडपीठानं जे सवाल उपस्थित केलेले आहेत ना, त्याचा अधिक गंभीरपणे विचार होणं फार गरजेचं आहे. आणि इव्हन सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा जी नोटीस बजावलेली आहे सिंधुदुर्ग मालवणच्या प्रकरणामध्ये, मालवणचं प्रकरण फार गंभीर आहे. म्हणजे क्रिकेट मॅच दरम्यान भारत विरोधी घोषणा एका चौदा वर्षाच्या मुस्लिम मुलांनी दिल्या, त्याबद्दल त्याच्या कुटुंबाला, ते मुस्लिम कुटुंब आहे, त्याला पोलिसांनी अटक केली. अटक केल्यावरती त्या चौदा वर्षाच्या मुलाला सोडून दिलं आणि कुटुंबाला मात्र अटकेत ठेवलं. दुसऱ्याच दिवशी त्या कुटुंबाचं घर, दुकान पाडलं गेलं आणि त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या नियमावलीचा भंग केला किंवा उल्लंघन केलं म्हणून एक याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टानं काल राज्य सरकारला ती नोटीस बजावली की हे कसं काय. म्हणजे इथेही सिंधुदुर्ग मालवणामध्ये जी तत्परता पोलीस असेल किंवा नगर परिषद, नगरपालिका प्रशासनानं असेल जी दाखवलेली आहे ती मुस्लिम कुटुंबाच्या विरोधात दाखवली आहे. आणि नागपूर खंडपीठ जे मुंबई हायकोर्टाचं आहे, असं म्हणणं आहे की हिंसाचारातले जरी आरोपी असले, ते याचिकाकर्ते आहेत, ते आरोपी भारताचे नागरिक नाहीत का, मग पक्षपातीपणा का? तर एका विशिष्ट समुदायाच्या विरोधात तत्परता असते, दुसरीकडे तेवढी तत्परता दाखवली सरकार कदाचित तो निर्णय घेण्यास धजावत नाही, ही सुद्धा एक त्यातली बाब आहे. हे असं का, यातनं काही मेसेज द्यायचा असतो?
याच्यातनं त्यांना क्लिअर मेसेज द्यायचा आहे की आम्ही आम्ही एका धर्म विशिष्ट समूहाच्या विरोधात आहोत आणि त्या धर्म समूहाला आम्ही धडा शिकवणार आणि मग राहता राहता जो दुसरा एक मोठा धर्म समूह आहे त्या समूहाला आम्ही मेसेज देणार की आम्ही तुमचे पालन करते आहोत आणि हे राष्ट्र आपलं आहे, हे इतर कुठल्याही धर्मियांचं नाही.
धनराज वंजारी.
अशा प्रकारचा संदेश जणू काही शासन आणि प्रशासन दोघंही हात मिळवणी करून प्लॅनिंग करून देत आहेत का, अशा प्रकारचं हे ह्या घटनेचं रूपा रूप आहे. या रूपकातून आपल्याला काय दिसतं? जसं मानेंनी सांगितलं की पहिल्या दिवशी गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेच्या पटलावर बोलतात की हे प्री प्लॅन आहे.
अहो महाराज, प्री प्लॅन आहे तर ते प्री प्लॅनिंग आपल्या गृह खात्याला, आपल्या गुप्तचर खात्याला का कळू शकलं नाही? एक प्रकारे तुम्ही तुमच्याच खात्याचं काम नीट चालू नाही आहे त्याची कबुलीच तुम्ही सभागृहामध्ये मांडत आहात. दुसरं, त्या महिला अधिकाऱ्यांचं स्टेटमेंट घ्या, त्याच्यात आलेली तफावत. तिसरं, कमिशनर एक I P S rank वरिष्ठ I P S अधिकारी हे प्री प्लॅन नाही आणि काही वेळाने म्हणतो की हो हे प्री प्लॅन आहे. म्हणजे आता खरं तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोघांनी विचार करायचा आहे की हे प्लॅनिंग जे आहे ते नेमकं कोणाचं आहे, हे सत्ताधाऱ्यांचंच प्लॅनिंग नाही कशावरून, असा एक प्रश्न सर्वसाधारण जनमानसाच्या मनात निर्माण झालेला आहे की तुमचंच प्लॅनिंग आहे एका विशिष्ट धर्मसमूहाला टार्गेट करायचं. मी त्या धर्मसमूहाला संविधानिक अधिकार आणि भारताचं नागरिकत्व म्हणून डेफिनेटली प्रोटेक्ट करेल, पण त्यांचं जर दहशतवादी कनेक्शन निघणार असेल तर मी म्हणेल तुम्ही तिथंही कार्यतत्परता का दाखवत नाही? जेव्हापासून बांगलादेश हा मोहम्मद युनुस यांच्या अखत्यारीमध्ये कारभार चालवतोय आणि सीआयएचा हस्तक म्हणून मोहम्मद युनुस त्या ठिकाणी वापरले गेले, हे आंतरराष्ट्रीय सत्य, आंतरराष्ट्रीय मीडिया बोलतोय याच्याबद्दल. तुम्ही हे लक्षात घ्या की जे दहशतवादाचं केंद्र काही वर्षापूर्वी पाकिस्तानात होतं ते आता बांगलादेशला शिफ्ट झाला आहे का? आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी एन I A ला आणलेलं आहे तपासामध्ये आणि त्याचे I P address Faheem खानचे काही ट्रान्झॅक्शन त्याचं त्याच्यावरून बोलणं हे बांगलादेशातून झालेलं आहे. नागपूरचं शिवाय दुसरं कनेक्शन हे बांगलादेशामध्ये आहे. नागपूर ही संत्रा नगरी आहे. संत्र्याचा खूप मोठ्या प्रमाणात व्यापार होतो. नागपूर भागातले काही संत्रा व्यापारी हे अतिशय गडगंज श्रीमंत आहेत आणि त्यांचे राजकीय साटेलोटे सुद्धा आहे. मग हे प्लॅनिंग कुठून होतं? तो जर दहशतवादी आहे तर हो ते कोणाचं काय इलिगल कन्स्ट्रक्शन आणि अवैध बांधकाम वगैरे ते तुमच्याच अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने झालं असेल ना कधी ना कधी. अवैध बांधकाम काय कोणाचे असं होतं का? आणि हे जर सगळं तुम्ही विचारात घेतलं, तुम्ही लक्ष कुठं दिलं पाहिजे? तुम्ही दहशतवादी कारवाई आहे का, दहशतवाद याच्यामध्ये होतो आहे का, त्याकडे बघा. तिथून काही ते काहीतरी धुराळ उडवायचा, जनतेची दिशाभूल करायची आणि मध्ये भलतंच प्लॅनिंग करायचं. आता मालवणचं प्रकरण आणि नागपूरचं प्रकरण या दोन्ही प्रकरणाचा जर एकत्रित विचार केला तर इंटेलिजन्स फेल्युअर, मी पोलीस अधिकारी होतो, मला बोलताना माझी मान शर्मिनी खाली जाते, इंटेलिजन्स फेल्युअर असूच शकत नाही. अहो इंटेलिजन्स नाही, सगळं कमिशनरेट, सगळी यंत्रणा ही तुम्ही तुमच्या राजकीय फायद्यासाठी वापरतात आहात आणि राजकीय फायदा तुम्हाला मिळावा म्हणून धर्मांधतेची जी काही आवरणं लपेटली त्याच्यातून अशी प्रकरणं निर्माण करताय, हे अतिशय चुकीचं आहे.
हो. हो.
देशाच्या एकात्मतेला, खरा धोका या तुमच्या कार्यप्रणालीतून प्रशासनाच्या आणि शासनाच्या जातोय की काय, असा प्रश्न आ वासून उभा आहे जनतेसमोर. लोक टाहो फोडतात, बोलतात, कोणी कोणाचं ऐकत नाही. हम जो दिल में आया वो करेंगे, आम्हाला वाटतं तसं करू, आम्ही तोडून टाकलं, नको ती पब्लिसिटी. योगीचं मॉडेल, योगीचं मॉडेल कशासाठी तुम्ही राबवताय?
हम्म.
सुप्रीम कोर्टाने पॅन इंडिया बॅन केलेलं आहे. युपी, एमपी आणि राजस्थानच्या तिन्ही केसेसवर देताना जस्टिस गवई साहेब आणि जस्टिस विश्वनाथन यांनी स्पष्ट लिहिलंय की these directive principles are applicable to pan India.
हम्म.
असं असताना तुम्ही त्याच्यावर कुरघोडी करून कदाचित हे तर दाखवू इच्छित नाही की योगी आदित्यनाथ जर देशाचे याच्या नंतरचे पंतप्रधान होऊ घातले असतील तर मी का नाही, अशा प्रकारचं तर काही अहमही का त्याच्यामध्ये चाललेली नाहीये. खूप प्रश्न निर्माण करणारा विषय आशिष आज तू खरं तर छेडला आहे. तुझ्या चॅनलचे आणि तुझ्या लोकमत डिजिटलचे धन्यवाद.
ठीक आहे, का माझं काम सोपं श्रीमंत माने सरांनी केलंय, कारण बातमी त्यांनीच पहिल्या पानावर लोकमतला आज आणलेली आहे की आरोपी हे देशाचे नागरिक नाहीयेत का, आणि कारवाईमध्ये पक्षपातीपणा होतोय म्हणूनच नोटीस ही नागपूर खंडपीठानं बजावलेली आहे. श्रीमंत माने सर, शेवटी हाच प्रश्न आहे की नागपूरची जी दंगल आहे सतरा मार्चची, ती दंगल कुठल्या परिस्थितीमध्ये झाली, कशी झाली, यापेक्षाही ती कुठं झाली, म्हणजे झोपताय का पोलीस? आणि इतका तो आगडोंब दिसत होता टीव्हीच्या पडद्यावरती की इतकं होतपर्यंत पोलिसांना कसं काय कळलं नाहीये. आणि मग मला दुसरी माहिती मिळाली ती ही की ताजुद्दीन बाबाची चादर तिची काही विटंबना झाली आहे असा एक मेसेज गेला आणि त्यातनं मग ते झालं. तर मी असं समजू शकलो, कारण महालमध्ये मीही लहानपण घालवलंय, तर मला माहिती आहे की ताजुद्दीन बाबा विषयीची आस्था ही मराठी घरांमध्ये जेवढी आहे तेवढीच ती मुस्लिम घरांमध्ये आहे, तेवढीच ती मराठी घरांमध्ये सुद्धा आहे. तर एक आस्थेचा विषय हा तसा होऊ शकतो, पण संघभूमीमध्ये अशा पद्धतीनं आगडोंब उसळणे, हिंसाचार होणे ही बाब खरंच आत्ताचे जे शासनकर्ते आहे त्यांच्यासाठी तेवढीशी चांगली नाही आहे. आणि मग त्याचा डॅमेज कंट्रोल कसा करायचा हा सुद्धा एक विचार पुढे होऊन या कारवाईतूनच दिसतोय, असंही होतंय.
नाही, एक तर नागपूरची ही जी काही दंगल आहे, दंगल नागपूर शहरामध्ये, नागपूर शहराचा लौकिक तसा नाही, नागपूरचा इतिहास तसा नाही, नागपूरचा त्या पद्धतीचा वारसा नाही आहे. आणि कारण हे खूप शांत शहर आणि वेगवेगळ्या कारणांनी, म्हणजे नागपूरचं भौगोलिक स्थान देशाच्या हृदयस्थानी, इथं झिरो माईल आहे, नागपूरकर भोसल्यांचं विशेषतः पूर्व भारतावरती अगदी बंगाल ढाक्यापर्यंत त्यांचं जे काही राज्य होतं त्याच्यामुळं म्हणजे पूर्ण उत्तरेकडचा अवध प्रांत, माळवा प्रांत आणि हा बंगालचा सगळा प्रांत, म्हणजे त्याच्यात ओडिसा वगैरे सगळं येतं सगळं. तर एक तर ते म्हणजे त्यांचं राज्य. दुसरी गोष्ट अशी की ब्रिटिशांनी या भौगोलिक स्थानाचा वापर करून इथं कामठीचं कॅन्टोन्मेंट आणि एकूण लष्करी तयारी जी नागपूरच्या ठिकाणी जी केली, तर त्याच्यामुळं देशाच्या वेगवेगळ्या भागातून इथं लोक येऊन राहिले. आणि हे खऱ्या अर्थाने वेगळ्या पद्धतीचं अत्यंत शांतताप्रिय अशा पद्धतीचं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. शहर राज्यात देशाच्या वेगवेगळ्या भागातले लोक, म्हणजे इथं बंगाली लोकांची संख्या खूप मोठी आहे, मल्याळी लोकांची संख्या खूप मोठी आहे, तमिळ संख्या मोठी आहे, ओडिया आहेत, तेलुगू आहेत, हे सगळ्या लोकांची इथं प्रचंड म्हणजे उत्तर भारतातले सगळे, दक्षिण भारतातले, पूर्व भारतातले सगळे इथं लोक राहतात. आणि अर्थात महाराष्ट्राची उपराजधानी असल्यामुळे मराठी लोकांची संख्या आहे. इथली जी डेमोग्राफी आहे ती डेमोग्राफी इथं हे आंबेडकरी मुवमेंटचं खूप महत्वाचं केंद्र आहे. ही केवळ संघभूमी आहे असं नाही, तर ही दीक्षाभूमी पण आहे. आणि त्यामुळं आंबेडकरी मुवमेंटचं, विचारवंतांचं या पद्धतीचं हे शहर आहे. इथं कधी दंगली झाल्या नाहीत. इथं दंगली झाल्या एक विसाव्या शतकाच्या एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये सुरुवातीला एकोणीसशे बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस या तीन चार वर्षामध्ये दंगली झाल्या. आणि अगदी एकोणीसशे सदुसष्टच्या दरम्यान काही, आणि विशेषतः त्यावेळेला इथला फूड राईट्स प्रसिद्ध आहे. म्हणजे ज्यावेळेला देशात अन्नधान्याची प्रचंड टंचाई होती त्यावेळेला देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जिथं थोडासा लोकांचा उद्रेक झाला होता त्यात एक नागपूर पण होतं. आणि नंतर अगदी ब्याण्णवच्या बाबरी मशीद पाडल्यानंतरच्या काळात सुद्धा नागपूरमध्ये देशाच्या अन्य भागात जसं ते पेटलं तसं ते नागपूरमध्ये पेटलं नाही. मोमिनपुरा वगैरे काही भागामध्ये थोड्या बहुत घटना घडल्या होत्या, परंतु म्हणजे नागपूर हे तसं नाही आहे.
सतरंजीपुरा.
आणि त्यामुळं हा सगळ्यांसाठीच धक्का आहे. म्हणजे केवळ तुम्ही म्हटलं तर सत्ताधारी मंडळींचाच नाही आहे, म्हणजे हे आंबेडकरी समाजाला धक्का आहे, हा संघावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी धक्का आहे, याशिवाय जे बाकी सगळे लोक आहेत त्यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे की नागपूरमध्ये असं कसं काय घडलं. आणि मग म्हणून या दंगलीचं महत्व खूप हे आहे, म्हणजे अधिक काळजीची गोष्ट आहे, चिंतेची गोष्ट आहे की नागपूरसारख्या शहरामध्ये असं घडलं. याच्यातून आता म्हणजे एक तर लक्षात घ्या की ती दंगल म्हणजे तुम्ही ज्याचं वर्णन केलं की जाळपोळ आणि बाकी सगळ्या गोष्टीचं, त्याच्यानंतर त्या बारा तासानंतर तसं काहीही नागपूरमध्ये नव्हतं. म्हणजे हे कर्फ्यू सुद्धा नंतर जो एक्सटेंड केला गेला तर पोलिसांनी म्हणजे ते त्यांनी अनेक अंगाने विचार करून तो निर्णय घेतला असेल, परंतु इतके दिवस कर्फ्यू पण ठेवण्यासारखी अशी काही तेही या दहा अकरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तशी काही गरज नव्हती, कारण ते बारा तासामध्ये विषय तसा संपलेला होता. लोकांच्या लक्षात आलेलं होतं की कोण लोक आले, कुठून आले. बरं, नागपूर लोकसंख्या जरी सांगायला जरी खूप मोठी असली तरी हे शहर अजूनही किमान त्या त्या भागांमधले तर एकमेकांना ओळखणाऱ्या लोकांचं शहर आहे, म्हणजे असं काही नाहीये. तिथं जुन्या फॅमिलीज आहेत, जुने वस्ती आहेत, त्या वस्त्यांमध्ये. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की नागपूरच्या या घटनेकडे गंभीरपणे बघायला पाहिजे. प्रशासनाने विशेषतः या बाबतीची काळजी घेतली पाहिजे. काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्यावेळेला म्हणजे खाजगीमध्ये बोलताना सुद्धा या दंगलीच्या काळामध्ये इथल्या मीडियाने जे संयम बाळगला, अगदी पहिल्या दिवशी सुद्धा पोलीस ऍक्शनचे फोटो अधिक अधिक यावेत असा आपण पण प्रयत्न केला, जेणेकरून दंगेखोरांवरती एक दबाव राहील, त्यांच्या त्यांचे जे मनोबल आहे ते कुठेतरी कमी होईल, अशा पद्धतीची एक भूमिका सगळ्यांनी घेतली आणि त्यामुळं शांतता पुन्हा प्रस्थापित झाली आहे. का आपण ज्या गोष्टींवरती आता बुलडोजरच्या विषयावरती चर्चा करतोय, एक महत्वाचा भाग असा आहे जो सुप्रीम कोर्टाने पण उत्तर प्रदेशातल्या घटनेमध्ये विशेषतः मार्क केला होता, तो म्हणजे असा आहे की एखाद्या घरातला एक माणूस तो दंगेखोर निघाला, तो दहशतवादी निघाला, तो आणखी काहीतरी निघाला, त्या कुटुंबातल्या इतर लोकांवरती तुम्ही अन्याय कसे काय करू शकता? उदाहरणार्थ या फहीम खानचं जे घर आहे ते त्याच्या आईच्या जैरुनिसाच्या नावावरती आहे. तो म्हणजे त्याचे समजा दहशतवादाशी संबंध असतील, आणखी काही दंगा पेटवण्यात त्याचा खूप महत्वाचा भाग असेल, तो कथित सूत्रधार असेल, जे काय असेल, त्याच्या त्याच्या गुन्ह्यासाठी, त्याच्या अपराधासाठी, त्याच्या चुकीसाठी त्याच्या घरातल्या इतर लोकांना तुम्ही ती जी शिक्षा देता आहे ती न्यायोचित नाही आहे. घटनेमध्ये प्रत्येक नागरिकाला जे अधिकार दिलेले आहेत, मूलभूत अधिकार आहेत, त्या अधिकारांचं हनन अशा पद्धतीनं प्रशासनाने कडून केलं जाऊ शकत नाही. उच्च न्यायालयाने जे फटकारलंय त्याचा मतितार्थ हाच आहे.
आणि मालवण सिंधुदुर्गाच्या प्रकरणामध्ये तर ज्यानं भारत विरोधी घोषणा दिल्या क्रिकेट मॅचवरनं, तो चौदा वर्षाचा मुलगा होता. त्याच्या कुटुंबातल्या बाकीच्यांना अटक केली त्याच्या आईवडिलासकट आणि त्याला मोकळं सोडलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या कुटुंबाचं घर दुकान पाडलं. म्हणून सुप्रीम कोर्टानं पुन्हा अवमान याचिका ही दाखल करून घेतली आणि त्यावरती नोटीस बजावली.
आता नागपूरमध्ये सुद्धा, नागपूरमध्ये जे आतापर्यंत जे नागपूरमध्ये जे आतापर्यंत एकशे तेरा लोक जे अटक झालेले आहेत त्यातले पंधरा अल्पवयीन आहेत आणि आपल्याकडं अल्पवयीनांना अशा गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग असेल तर त्याचे काय ट्रीटमेंट द्यायची याचा एक प्रोसिजर आहे.
हो,
आणि त्यामुळे हे जे तुम्ही सिंधुदुर्गचं जे सांगता आहे चौदा वर्षाचा मुलगा, तशीच मुलं इथं पण आता ते जे जमावामध्ये जे अल्पवयीन आहेत तर त्यांना सुधारण्याची आपण संधी देतो म्हणून त्यांना सुधारगृहात पाठवतो, त्यांना रेग्युलर इम्प्रिझनमेंट करत नाहीये, त्यांना तुरुंगात पाठवत नाहीये, त्यांना शिक्षा देत नाहीये, कारण त्यांचं वय लहान आहे. आणि एक अतिशय मानवीय दृष्टिकोन आपला कायदा जो आहे तो या पद्धतीचा त्याचा ह्युमॅनिटेरियन बेस आहे.
यास कायद्याची अंमलबजावणी हाच भाग खरा चर्चेचा विषय राहिलेला आहे. म्हणजे वादही त्यातूनच निर्माण होतात. एकतर कायद्याची अंमलबजावणी उशिरा होते, जिथे व्हायला हवी तिथे, आणि जिथे नको तिथे जास्त तत्परता दाखवली जाते किंवा त्यामध्ये पक्षपातीपणा दिसतोय. पण कालच्या दोन्ही बुलडोझरच्या घटनांमध्ये आधी सुप्रीम कोर्टानं आणि नंतर हायकोर्टानं सहभागी झाला. तर महायुद्धची चर्चा आता पुन्हा सुरू केलेली आहे. दोन्ही मान्यवरांना आव्हान आहे, विनंती आहे खरं तर की वेळोवेळी माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही सहभागी व्हा आणि आपले जे विचार आहेत ते आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.